हे रोप आणि काकांचं रोप सोबत एका नर्सरीमध्ये बुकिंग केलं.
बरोबर आहे.
एकाच दिवशी रोप आलं, एकाच दिवशी लागवड झाली.
बरोबर. अरे म्हणतात काय फरक पडला?
ते तर याच्यात बराचसे फरक आहे. त्याच्यावर जरा करप्याचा प्रमाण वाढला ना, हे जे त्यांनी सोडलं ना ते मी सोडलं नाही.
म्हणजे बाकीचं ट्रीटमेंट तुम्ही केली,
आणि
हां, बाकी स्टेटमेंट केली.
म्हणजे बेसल डोस टाकला, सगळं केलं, पण नंतर जे टाकायला पाहिजे
हां हां, टाकायला पाहिजे
LSQ आणि Shilajit नाही गेलं त्यांचं.
LSQ. हा आपला SCTवैदीकचा 100% आणि शेजारी आपण जर पाहिलं फक्त मध्ये रस्ता आहे आणि इथे हा उत्तम झोपळे. तर यांचा प्लॉट आपण बघू शकतो. हा प्लॉट खालून उभारला आहे बघा, पूर्ण करप करप आलाय. तुम्ही याला कृषी अमृत टाकलं होतं, Soil charger पण दिलं होतं, पण नंतर काय दिलं?
हां, नंतर काहीच नाही दिलं.
केमिकल दिलं.
हां, काय मग
त्यांनी शिलाजीत वापरलेलंच की तुम्ही नाही वापरलं, तर त्याचा फरक तुम्हाला लगेच जाणवतोय.
नाही वापरलं. जाणार जाणार.
हा जो प्लॉट आहे, ह्या प्लॉटमध्ये या कडाच्या तीन सऱ्या वेगळ्या चमकताय, बाकीच्या सऱ्या पिवळ्या पडल्या खालून, बरोबर ना, उबळून गेल्या. तुमच्यापासून इकडच्या तीन गल्ल्या वेगळ्या दिसतात आणि इकडच्या पूर्ण शेत तुमचं वेगळं दिसतं.
हां हां, फिरे मारलं ना, काही गोष्टी केल्या ना त्याच्यात आणि याच्यात.
काय कारण त्याचं? म्हणजे ते LSQचा फवारा याला मारला होता, स्प्रे मारला.
हां, मारला तर, हां मारला तर
इकडे तुम्ही नाही मारलेला फवारा, म्हणजे एवढ्याच गल्ल्या का बरं मारल्या?
टेस्ट घेऊन पाहिलं जुनी रीतिरिवाज पद्धतीने आम्ही चाललो ना, त्याचं केमिकलचा अनुभव आता यायला लागला त्यात.
टेस्ट घेऊन पाहिली केमिकलच्या. ह्या केमिकलच्या प्लॉटमध्ये फक्त कृषी अमृत वापरलेलं आहे. जमीन किती कडक झाली पहा. आपण इथं मल्चिंग जर पाहिलं उचकून, या पांढऱ्या मुळ्यांचा कुठेच तपास नाही बघा. की या मुळ्या पूर्ण काय केलंय, जिथं खत टाकले तिथल्या मुळ्या तर पूर्ण जळून गेल्या. पहा इतर ठिकाणी मुळे आहे, पण जिथं खत टाकलं तिथे अजिबात मुळ्या नाहीये. हा बेडमधला मुळीचा दगड आहे बघा. ह्या मुळीच्या दगडामध्ये किती क्षार आहे आणि वरतून किती कडकपणा आहे, म्हणजे तुम्ही दाबला तर फुटू शकत नाही. आपण हेच बघूया SCTवैदीकच्या प्लॉटमध्ये. तर या प्लॉटमध्ये पण जर मल्चिंग उचकलं बघा, हे दगड तिकडचा आणलाय आपण, हा दगड याच्यामध्ये मॅच होतोय का बघा. हा इथला खडा आहे, हा तिकडचा खडा आहे. ह्या दोन मातीमध्ये किती फरक आहे बघा. हा जिवंत आहे पूर्ण पेळ्यासारखा आणि हा एकदम कडक आहे बघा, हा फुटत सुद्धा नाहीये. ही माती नरम आहे बघा, ही कडक नाहीये, ही माती नरम झाली बघा, ही फुटते पूर्ण. म्हणजे त्यांच्यावर तुम्ही सकाळचं जे नाश्ता केला, जेवण केलं, फक्त त्यांनी दुपारी परत जेवण केलं, ते तुम्ही केलं नाही, त्याच्यामुळे तुम्हाला चक्कर यायला लागली.